श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्ते माझ्या यूट्यूब फॅमिली, आणि कशा आहात तुम्ही सर्व? माझ्या खूप लाडक्या आणि छान ताईंनो, दादांनो, सर्वांना सर्वप्रथम नमन करते मी आणि माझ्या स्वामी समर्थाच्या चरणी तुम्हाला सर्वांना नतमस्तक होते आणि तुम्हा सर्वांचा आज दिवस खूप छान आणि आनंदात जावो. आज मला जायचं होतं हॉस्पिटलमध्ये, तर मिस्टूला न्यायचं होतं, तिला चेकअप करायला न्यायचं होतं. तर आई आशा वर्कर आहेत, त्याच्यामुळे मला आईसोबत जायचं होतं हॉस्पिटलमध्ये, सरकारी गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये जायचं होतं. तर एक पेशंट होती आईची, तर तिलासुद्धा न्यायचं होतं. आई आहे आशा, तर आशा वर्कर असल्यामुळे तिला गरोदर मातेला न्यावं लागतं. तर त्यांची प्रेग्नन्सी आलेली होती. ते माझी चुलत वहिनी आहे, तर त्यांचंसुद्धा लेबर पेन झालेलं होतं स्टार्ट, तर त्यांच्यासोबत जायचं होतं. तर घरचे सर्व कामं वगैरे आवरलेले होते, सकाळी उठलेले होते 5ला, बाकी नंतरचे कामं वगैरे सर्व आवरून घेतलेले आहे. नंतर आम्हाला जायचं होतं हॉस्पिटलमध्ये, तर त्यासाठी आईने बोलवलेली होती, खूप लवकर आलेली होती, ॲम्ब्युलन्स बोलवायची होती. तर ते येत नव्हते, पण त्यांना रिक्वेस्ट केली, नंतर मग ते आले होते. कारण कसं असतात ना, ज्या काही गरोदर माता आहेत त्यांना काही जास्त प्रमाणामध्ये दुखापत नाही झाली पाहिजे यासाठी बोलवली होती. तर ते आले होते दादा, मग त्यांच्यासोबत सर्वजण मिळून आम्ही गेलो होतो. तर बघू शकता पोचलो आहे आम्ही PHCला. तर सर्वप्रथम PHCला द्यावं लागतं, कारण त्यांना खूप जास्त पेन होतं आणि खूप जास्त दिवस झाले होते, तर त्याच्यामुळे रिस्की काही होऊ नये यासाठी मग त्यांनी आम्हाला रेफर पाठवलेला होता. तर हॉस्पिटलमधून डॉक्टरांनी रेफर पाठवलेला आहे यवतमाळला. तर तिकडे गेलो होतो. तर बघू शकताय तुम्ही, जे प्रेग्नन्सी लेडी आहे ते सुद्धा होत्या वहिनी, आणि आम्ही पण त्याच्यामध्येच गेलो, कारण दुसरी गाडी करण्यापेक्षा जाणं होतं म्हणून आम्ही गेलो होतो. तर बघू शकताय तुम्ही इकडलं वातावरण वगैरे बघू शकताय किती छान आहे. आणि ही PHC आहे, PHCतलं वातावरण आहे इकडे खूप छान असं होतं. आणि नंतर बघू शकताय तर संपूर्ण असे आमचे जे काही ड्रायव्हर दादा वगैरे होते ते पण होते सोबत, त्यांच्यापुढे आम्ही इकडे येऊ शकलो. आणि ते जे ताई आहे त्यांना लेबर पेन होत आहे, त्यांच्यासाठी सुद्धा खूप छान गोष्ट होती. कारण कसं असतात ना, कोणती लेडीज असो त्यांना खूप जास्त पेन होतात, त्यासाठी अशी ॲम्ब्युलन्स असावी असं मला वाटते. कारण त्यांना कोणत्याही लवकर जातं, म्हणजे कोणती अडचण जात नाही. अशी साधारण गाड्या असतात त्या थांबत वगैरे नाही. तर नंतर आम्हाला पोचलो होतो, खूप जास्त वेळ झाला होता आणि मळमळसुद्धा होत होती त्या गाडीमध्ये आणि नंतर मग पोचलो आम्ही हॉस्पिटलमध्ये. बघू शकता तुम्ही गव्हर्मेंट हॉस्पिटल तुम्ही बघितलं असेल, गेला असाल, ज्या काही कमकुवत फॅमिलीतलं आहे किंवा खूप गरीब फॅमिलीतले आहे त्यासुद्धा इथे जातात किंवा मोठेसुद्धा जातात, कारण पैसे लागतात नाही म्हणून कमी पैसे लागतं, यासाठी गव्हर्मेंट हॉस्पिटल असतं. तर तुम्ही सर्वजण हॉस्पिटलला एकदा नक्की भेट द्यायची, कारण कसं असतात ना, काही काही लोकांचा असा गैरसमज आहे की गव्हर्मेंट हॉस्पिटल चांगलं नसतात, तिथे काही चांगल्या पद्धतीच्या सोयी होत नाही. तर मी असं तुम्हाला रिकमेंड करेन की गव्हर्मेंट हॉस्पिटलसुद्धा खूप छान असतं आणि तिथेसुद्धा सिझरियल असो किंवा नॉर्मल डिलिव्हरी असो किंवा कोणत्याही प्रकारचं जे काही असेल तर छान पद्धतीने होतात. तुम्हा सर्वांचे जे काही प्रश्न आहे ते सर्व तिथे सुटतात आणि पैशाचेसुद्धा बरबादी होणार नाही. किंवा प्रायव्हेटच आपण म्हणतो ना, कोणी कोणी खूप जास्त मोठे लोक असतात, त्यांना खूप प्रायव्हेट प्रायव्हेट करावं लागतं, असं काहीच नाही आहे. गव्हर्मेंटसुद्धा खूप सुंदर आहे, छान आहे. सर्व तुम्हाला ज्या काही रिक्वायरमेंट आहे त्या सर्व पुरवतात. तुम्हाला जी काही गरज आहे ते सर्व देतात. तिथे छान छान डॉक्टर्स असतात. आणि नंतर मिस्टूलासुद्धा भूक लागलेली होती, तर तिला मी आणलेलं होतं. इकडे बाहेर हॉटेल आहे, हॉस्पिटलच्या खूप जास्त दूर जावं लागलं तिच्यासाठी, खूप जास्त रडत होती, तिला भूकसुद्धा लागलेली होती. आणि मोठेच माणसं असे करतात, कारण उन्हामुळे लायलाय जीव होतात, कसंतरी वाटतं, करमत नाही, चक्कर येतं. त्याच्यामुळे मग मिस्टू खूप जास्त उशीर झालेला होता, 12-1 वाजलेले होते, तरीसुद्धा माझा हॉस्पिटलमध्ये नंबर लागलेला नव्हता. कारण हॉस्पिटलमध्ये असं असतं, खूप जास्त वेट करावं लागतं. आणि मिस्टूला भूकसुद्धा लागलेली होती, तर नंबर लावायचा होता. तर मग बसलो होतो थोडं, कारण आई तिकडे गेले होते, ते पेशंट आहे त्यांना ॲडमिट करण्यासाठी. नंतर ॲडमिट वगैरे झालेले आहे. नंतर मग मी आणि मिस्टर इकडे बसलो होतो आमची वेट करत, कारण तिकडे जे सोनोग्राफी सांगितलेली होती मला, तर सोनोग्राफीसाठी थांबलो होतो. तर तिकडेसुद्धा नंबर लागत नव्हता. ते सतत म्हणत होतात वर जा आणि खाली जा, असे 3 वेळा सांगत होते. तर त्यांचेसुद्धा ऐकून घेतलं आणि नंतर मग वरती गेलो. खास काम झालं आमचं सर्व. आणि नंतर त्यांनी आम्हाला सोनोग्राफी सांगितली, सोनोग्राफीसुद्धा करून घेतली मी. आणि त्याच्यामध्ये थोडं सांगितलं की रिस्की आहे म्हणून, तर त्यांनी सांगितलं 5 दिवसानंतर आणखी यायचं, गोळ्या वगैरे दिल्या. नंतर दादा आले होते, नंतर त्यांच्यासोबत मग मी आणि दादा वगैरे घरी गेलो आजीकडे. तर बघू शकता रिपोर्टिंग तुम्हाला दाखवते मी. तुम्हाला जर काही असं पेन झालेलं असेल किंवा गंडे वगैरे झालेले असेल किंवा गाठी वगैरे आलेले असेल तर तुम्ही काय करायचं, अवॉइड करायचं नाही, त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं नाही. तुम्ही जायचं आणि चेक करून यायचं नक्की. बस मला एकच म्हणायचं आहे की तुम्ही कोणतीही गाठ असो करायचं, ओके. आणि मी सुद्धा गेले आहे, मी पण असंच म्हटलं की काही होत नाही, काही होत नाही, पण असं करायचं नाही, ओके. तर बघू शकता आता मी चेकअप केलेलं आहे, त्याने सांगितलं की 5 दिवसानंतर यायचं. तर मग बघूया आपण काय होणार. तर नंतर मग मी गेले. आज योगायोग असा आला की मला हॉस्पिटलमध्ये यायचं होतं. हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर सर्व झालं चेकअप वगैरे, त्याने डॉक्टरांनी दिलं मला औषध, गोळ्या घेतल्या. आणि नंतर आजीकडे आले होते, त्या चायचा टाईम झालेला होता, मिस्टूला झोपून वगैरे दिलं. आणि नंतर बघू शकताय तुम्ही चायचा टाईम झाला आणि दादाचं लग्न होतं आज.
तर हा सुद्धा मला जास्त योगायोग मिळाला की खूप छान दिवस होता आज आणि माझ्या खूप छान दादाचं असं लग्न होतं, तर त्यांच्याकडे सुद्धा जायचं होतं. तर मग मावशी म्हणत होती मला की चल म्हणून लग्नाला. तर मग तिला म्हटलं, एकटीच होती ती, तर सोबत कोणीच नव्हतं, तर मला जायचं होतं. तर मग तयारी वगैरे करून घेतली आहे मी आणि मावशीने. बघू शकता किती छान असं तयारी केलेली आहे. सुंदर अशी साडी होती, तिने दिली मला. तर thank you so much. खूप सुंदर असं दिसत होतं. आणि नंतर आम्हाला जायचं होतं. हॉस्पिटलमधून आल्यानंतर तिकडली दगदग झालीच आणि नंतर इकडे जायचं होतं. इकडे लास्ट किती 12 वाजेपर्यंत आम्ही तिथे राहिलो. खूप जास्त दगदग झालेली होती. नंतर मिस्टरसुद्धा तयारी वगैरे करून दिली आणि तिच्यासाठी वगैरे कपडे वगैरे आणलेले नव्हते, पण जे काही ड्रेस होता त्यांना दिला दिला. तर नंतर आम्हाला जायचं होतं गिफ्ट आणण्यासाठी, तर मग तिथे गेलो आणि नंतर बघू शकता तुम्ही किती सुंदर असं वातावरण होतं. इकडली हवा वातावरण खूप सुंदर आहे. नंतर आम्ही गिफ्ट वगैरे घ्यायसाठी दुकानामध्ये गेलो, गिफ्टसुद्धा घेतला आणि खूप सुंदर ते दुकान होतं. बघू शकता, तुम्हाला दाखवते. तर काय असतं ना, कोणतीही गोष्टीची प्रिपरेशन करण्यासाठी किंवा कोणतीही गोष्ट घेण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम विचार करावा लागतं. नंतर आम्ही गेलो गिफ्ट दुकानामध्ये, कारण त्यांना द्यायचं होतं आम्हाला गिफ्ट. तर छानशी मावशीने एक सिलेक्ट केली होती, छान अशी सुंदर पेंटिंग होती. नंतर मग ते घेतली आम्ही, नंतर निघालो. बघू शकता ॲटो होता, मग ॲटो केला आणि दोघीच होतो तर गेलो. नंतर दादा वगैरे त्यांचा कार्यक्रम होता तिथेच, तर ते पहिलेच गेले होते. नंतर मी आणि माझी मावशी आलो. नंतर बहीण आणि फ्रेंड तिचे आले होत्या तिकडून. बघू शकताय, खूप सुंदर असं वातावरण होतं आणि खूप छान असं लग्न वगैरे झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, VIP लग्न म्हटल्यानंतर तर काय मग बघावंच काय. तर खूप सुंदर असं झालेलं आहे दादाचं लग्न वगैरे. सर्व पाहुणे वगैरे आले होते, बघू शकता. आम्हीसुद्धा खूप जास्त एन्जॉय वगैरे केला आणि छान इकडे तिकडे ड्रोन वगैरे होतं तिथे आणि कॅमेरे वगैरे इकडे तिकडे लागलेलं आहे. लग्न वगैरे झालं छान, नवरीन वगैरे खूप सुंदर होत्या आणि बघू शकताय तुम्ही, VIP लग्न म्हटल्यानंतर असंच असतात, खूप सुंदर. आणि खूप जास्त लेट लागलेलं होतं, 9-10ला. तर रात्रीचाच कार्यक्रम होता, रात्रीचं लग्न होतं, तर खूप सुंदर झालेलं आहे. कसं आहे ना, उन्हामध्ये असं रात्रीचंच लग्न खूप छान वाटतं. तर खूप सुंदर असं झालेला होता कार्यक्रम आणि नंतर मग जेवायचं टाईम झालेला होता, लग्न वगैरे लागलेलं आहे. बघू शकता किती सुंदर असं जेवण वगैरे, खूप जास्त प्रमाणामध्ये जेवणाचे ॲटम ठेवलेले होते. खूप सुंदर झालं जेवण वगैरे. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला प्लीज नक्की सांगा आणि लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही कसं आहेत ना, विसरतात सबस्क्राईब करायला, तर प्लीज विसरू नका. आणि मावशी वगैरे आम्ही सर्वांनी जेवण वगैरे करून घेतलं आहे. आजचा आमचा जो दिवस होता खूप सुंदर आणि खूप छान गेलेला.